बोरिवली बौद्ध रहिवासी संस्कार केंद्र हे गेली 50 वर्षापासून अस्तित्वात असून त्या वहिवाटीचा एकमेव मार्ग अडवण्याचा प्रकार आमदार सुनील राणे यांच्या हस्ते तलावाच्या उद्घाटनाच्या वेळी करणार होते, परंतु त्यांनी तेथील कार्यक्रम रद्द केल्यामुळे बौद्ध बांधव, काही समाजसेवक आणि पंचायत समिती तसेच पक्षाच्या लोकांनी त्या ठिकाणी येऊन आपली मते मांडून शांततेत निषेध केला. या कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते प्रकाश बनसोडे, मलाड तालुका अध्यक्ष बौद्धजन समितीचे विश्वस्त सुनील गमरे, तसेच RPI Borivali पक्षाचे निरीक्षक परशुराम माळी, उत्तर मुंबई जिल्ह्याचे प्रभारी BSP पक्षाचे संदेश जगताप, तसेच BSP नेते राजेश सहानी, शिवसेना शाखा प्रमुख रघुनाथ तांबोळकर, मनसेचे वॉर्ड अध्यक्ष महेश नर, शिवमंदिराचे अध्यक्ष रामानुज बलदुबा, नवरात्र मंडळ आणि गणेश मित्र मंडळ यांचे अध्यक्ष गोपाल सावंत, प्रशांत मित्र मंडळाचे कार्याध्यक्ष प्रशांत तांडेल, दत्त मंदिर सेवा समिती रघुनाथ तांबोळकर, काँग्रेसचे कामगार नेते सदाभाऊ चव्हाण, बौद्धजन पंचायत समितीचे गट प्रतिनिधी रवींद्र शिंदे, म्हाडा ट्रसिट कॅम्प पंचायत समितीचे अध्यक्ष पवार साहेब इत्यादींनी निषेधासाठी पाठिंबा दर्शविला.
माझं नाव सतीश पांडुरंग जाधव. मी MHB colony Borivali बौद्ध रहिवासी संस्कार केंद्र या इथे उभा आहे आणि आमची समस्या म्हणजे की आमचं हे विहार बोरिवलीमधलं प्रथम बुद्ध विहार आहे. याला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर इथे स्थानिक आमदार माननीय श्री सुनील राणे साहेब यांना प्रथम खूप वेळा मिटिंग घेऊन पण त्यांचे आमच्या ज्या समस्या आहेत त्या सांगितल्या, पण त्या समस्या सोडवण्यात त्यांना म्हणजे त्यांनी दुर्लक्ष करत आहेत आतापर्यंत. आणि आमच्या विहाराच्या आजूबाजूचा परिसर आहे तो सुशोभीकरणामध्ये ते विलीन म्हणजे एकत्र घेण्याचा प्रयत्न चालू आहे व आमची जी वहिवाट आहे एवढ्या वर्षाची, त्या वहिवाटीवरती त्यांची दडपशाही करत आहेत. त्यामुळे आमच्या पूर्ण मंडळाचा आणि सार्वजनिक सर्व मंडळांचा याचा निषेध आहे.
जय भीम. माझं नाव आहे अभिषेक धोत्रे आणि मी बौद्ध बोरिवली रहिवासी संस्कार केंद्र हे इथे सचिव, सहसचिव म्हणून माझं पद आहे इकडे. आणि मी गेल्या 40 वर्षापासून ह्या विहाराला अलाइंड आहे. पण इथे आमचे जे धार्मिक कार्यक्रम वगैरे होतात नॉर्मली, जिथे बाबासाहेबांची जयंती असो, फुले शाहू आंबेडकरांची जयंती असो किंवा काही काही वेगळे लहान मुलांचे वगैरे कार्यक्रम होतात, त्याच्यासाठी ही एकच वहिवाट आहे. आणि ही वहिवाट ही पर्टिक्युलरली आम्ही जी हे बौद्ध विहार आहे त्याच्यासाठी आम्ही ही राखून ठेवलेली आहे किंवा ही वहिवाट आम्ही जपून ठेवलेली आहे गेली 45 ते 50 वर्ष. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता इथे काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करायला बघतात इकडचे जे स्थानिक आमदार आहेत ते. तर मला एवढंच सांगायचं आहे काय इकडे ही जी वहिवाट आहे ती आमच्या समाजासाठी ही तेवढीच ओपन ठेवली पाहिजे जे इतर समाजासाठी आहे, तर जे या गार्डन हे जे गार्डन बनवलेलं आहे त्या गार्डनचा लाभ घेण्यासाठी आहे. तर आम्हाला ही वेगळी वहिवाट नको आहे, हे मी या माध्यमातून इकडच्या जे सर्व स्थानिक संस्था आहे ज्या फुले शाहू आंबेडकरांना मानतात किंवा इथे काही जे मित्र पक्ष वगैरे आहेत त्यांनाही मी हे करीन का त्यांनी येऊन आमचा इथे साथ द्यावा आणि इथे जे काही प्रॉब्लेम वगैरे आहेत त्या प्रॉब्लेम साठी आम्हाला सपोर्ट करावा, अशीच माझी विनंती.
जय भीम. आज ह्या ठिकाणी बौद्ध रहिवासी संघामध्ये आज आपण या ठिकाणी उपस्थित आहे. सगळेजण याच्यासाठी उपस्थित झालेलो आहोत की हा जो रहिवासी येण्या जाण्याचा जो वहिवाटाचा जो रस्ता आहे, हा रस्ता हा गेली 45 वर्ष या ठिकाणी आहे आणि या बाजूलाच, या विहाराच्या बाजूलाच गार्डनचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. त्याच्यासाठी संस्थेने कधीच कोणाला विरोध केलेला नाही, उलट मदत केलेली आहे. आणि संस्थेचं हे मागणी आहे की हा जो वहिवाटीचा रस्ता आहे तसाच ठेवा, त्याच्यावरती जे वेगळा म्हणजे विहारासाठी येण्याचा मार्ग वेगळा आणि गार्डनमध्ये जाण्याचा मार्ग वेगळा असं होता कामा नये, अशी आमची मागणी होती. आज त्यांचा कार्यक्रम होता, तो त्यांनी रद्द केलेला आहे. तरी मी या बहुजन समाज पार्टी उत्तर मुंबईच्या माध्यमातून, सर्व बौद्ध रहिवाशांच्या माध्यमातून या ठिकाणी आमची मागणी आहे की हा जो वहिवाटीचा रस्ता आहे जसाचा तसा त्यांनी ठेवावा. जर त्यांना जर बनवायचंच असेल, गेट बनवायचा असेल किंवा गार्डनचा काही मार्ग बनवायचा असेल तर तो त्यांनी पुढे घ्यावा. मधून पुढेही रस्ता आहे, चांगला मार्ग आहे, पुढे तिथे येऊन तो गेट जर गार्डनचा किंवा त्याच्यासाठी बनवायचा असेल तर तो बनवू शकतात. जे पिंपळाचं झाड जे आमच्यासाठी फार पूज्य असं ते झाड आहे, वृक्ष आहे, तो सुद्धा भाग हा विहाराशी जोडलेला आहे. त्याच्यामुळे तिथेही काही त्या पद्धतीचं कामकाज होऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी जर पूर्ण झाली तर सर्व समाज त्या पद्धतीने सरकारचा आणि या जे विभागाचा आहे त्या आम्ही सर्वांच्या मदतीची आम्ही अपेक्षा करतो आणि त्यामुळे आम्ही सहकार्य त्या पद्धतीने करू, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या बोरिवली गोराईमध्ये जे बुद्धविहार गेली 40 वर्षापासून इथे अस्तित्व असलेले बुद्धविहार, अनेक मुंबईतल्या अनेक बुद्धविहारामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून या बौद्ध समाजाला आणि आंबेडकरी चळवळीला हेतू पुरस्कार टाळण्याचं काम आणि अन्याय अत्याचार करण्याचं काम जे स्थानिक प्रतिनिधी करतात, विकासाच्या नावाखाली बौद्ध समाजाला जास्तीत जास्त अपमानित करण्याचं काम जे करतात याचा मी जाहीर निषेध करतो. कारण बौद्ध समाजाला आजही तुच्छ वागणूक दिली जाते. जी जरी जातीयता संपली असेल असं आपण मानत असलो तरीही इथल्या स्थानिक आमदार असतील, नगरसेवक असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, यांना बौद्ध समाजाची, आंबेडकर समाजाची फक्त मतदान लागतं आणि मतदानाच्या व्यतिरिक्त ज्या ज्या वेळेला बौद्ध समाजाला काय देण्याची वेळ येते त्यावेळेला अन्यायाशिवाय त्यांना काय देता येत नाही. आणि बौद्ध समाज हा सातत्याने त्यांच्यासाठी आपण मतं देत असतो. आपण सगळ्यांनी जागृत झालं पाहिजे आणि बौद्ध विहारासाठी जे काही आपल्याला तन मन धन जो काही लढा द्यायचा असेल तो आपण प्रामुख्याने सर्व बौद्ध समाज एकत्र येऊन लढा देऊ. मी बौद्धजन पंचायत समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थापन केलेली आहे, त्याच्या संस्थेचा मी विश्वस्त आहे. या बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने इथल्या प्रशासनाचा आणि लोकप्रतिनिधींचा मी जाहीर निषेध करतो. आपण जर लवकरात लवकर हे बौद्ध विहार बांधून दिलं नाही तर याचा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये एक निषेध मोर्चा असेल किंवा पुन्हा मुंबई लेवलला पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे, आपण फक्त बघायची भूमिका करू नका. ज्या आमदारांना सांगा, खासदारांना सांगा, प्रशासनाला सांगा, हे 40 वर्षापासून बौद्ध विहार आहे. जर गटारावरती एखादं मंदिर कुठलं बांधलं तर त्याला तिथे हात लावत नाहीत आणि 40 वर्षाच्या बौद्ध विहाराला जर हात लावायचा प्रयत्न केला तर बौद्ध समाज पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आपण काळजी घ्यावी आणि बौद्ध विहार आपण बांधून देण्याची तसदी घ्यावी हीच विनंती करतो. जय भीम.
माझे नाव श्री RB Kamble. मी या ठिकाणचा जवळजवळ 40-45 वर्षाचा रहिवासी आहे, मूळ रहिवासी. आणि या विहारामध्ये माझ्या पूर्वीपासूनचे 40 वर्षाचे संबंध आहेत. मी अनेक पदं या ठिकाणी स्वीकारलेली आहेत. असं असताना आता सध्या अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ह्या विहाराला जे जाण्याचा येण्याचा रस्ता आहे तो रस्ता येथील स्थानिक आमदार म्हणजे त्याच्यावरती अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यासाठी माझा या ठिकाणी त्यांचा निषेध आहे की अशा प्रकारचा अडचण आमच्या बौद्ध विहाराला होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
मी वत्सला कांबळे. मी पण या विहाराची जुनी आहे, म्हणजे सदस्य आहे आणि पहिल्यापासून विहारामध्ये येत आहे. आता इथं जी विहाराचा प्रॉब्लेम आहे तो विहाराच्या बाजूची जागा आणि विहाराच्या समोर एक पिंपळाचं झाड आहे, त्या झाडाच्या पलीकडे मोकळी जागा होती. तर ती मोकळी जागा पण ह्या आमदारांनी सुशोभीकरणाच्या ह्याच्यामध्ये आधी तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे तुमची जागा, हे झाड, तुमचं विहार चांगले सुशोभित करून देतो, तुमचा रस्ता चांगला करून देतो, ह्या समस्या म्हणजे सांगितलं त्यांनी, आश्वासन आम्हाला दिलं. पण आता ते आमचं झाड पण त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे, आमच्या विहाराच्या बाजूची मोकळी जागा पण त्याच्यातच सामील करून घेतलेली आहे. तर ह्या समस्या आमच्या सुटाव्यात, हा आमचा प्रॉब्लेम आहे. तर आमदार साहेबांनी आमचं विहार, आमच्या विहाराची बाजूची जागा, समोरचं पिंपळाचं झाड हे सोडून त्यांना कुठून रस्ता जायचा असेल, म्हणजे घेऊन जायचं असेल लोकांना ये जा करायला, तो त्यांनी घ्यावा. आमच्या विहाराच्या रस्त्यात किंवा झाडाच्या ह्याच्यात किंवा आजूबाजूच्या आमच्या परिसरामध्ये त्यांनी कुठलाही प्रॉब्लेम आणू नये, हीच आमची समस्या आहे.
आमचं बोरिवली बौद्ध रहिवासी संस्कार केंद्र गेल्या 1980 पासून इथे वास्तव्य आहे आणि वास्तव्य असताना आम्ही या ठिकाणी सर्व सर्व कागदपत्र आमचे कायदेशीर असताना देखील स्थानिक आमदार यांना आम्ही वेळोवेळी भेटून त्यांना आम्ही निदर्शनास आणून दिलं की बाबा ही वास्तू ही आमची कायदेशीर आहे म्हणून, बेकायदेशीर नसून, कारण की त्यांनी आक्षेप असा घेतला होता की ही वास्तू ही बेकायदेशीर आहे. आणि हे बोलत असतानाच आता त्यांनी गार्डन जे बनवलंय त्या गार्डनसाठी आम्ही त्यांना सहकार्य केलं. आमचा जो वहिवाटीचा रस्ता होता त्यांना आम्ही हेच सांगितलेलं आहे की ह्या वहिवाटीच्या रस्त्यावरती त्या 1980 पासून यापूर्वी इथून फक्त बौद्ध समाजाचे लोक या ठिकाणी येत होते, त्यावेळी फक्त हे पूर्णपणे बंद होतं. हा एकमेव रस्ता आहे या ठिकाणी येण्या जाण्याचा मार्ग हा एकमेव आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा वहिवाटीचा रस्ता मोकळा करून द्यावा अशी आमची मागणी होती. परंतु त्यांनी त्या संदर्भात कोणतीही चर्चा न करतात त्यांनी या आज तो उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला होता, तर त्यासाठीच आम्ही या ठिकाणी सर्वपक्षीय म्हणून निषेध करण्यासाठी आलो होतो. परंतु आज असं दिसतंय की त्यांनी तो कार्यक्रम रद्द केलेला आहे, परंतु इथे बौद्ध रहिवासी सगळे या ठिकाणी जमा झालेले आहेत.
आज या ठिकाणी जुन्या MHB कॉलनीत बौद्ध विहाराच्या समोरील जागेवर जे हल्ले होते त्या पायवाटेवर अतिक्रमण होते, त्यासाठी जमलेले सर्व बौद्धजन पंचायत समितीचे पदाधिकारी, रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, मला असं वाटतं की ही समस्या ज्या वेळेला महात्मा फुले विकास झोपडपट्टीचा प्रयत्न तोडण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेला कडाडून विरोध झाला. स्थानिक आमदार सुनील राणे यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे, त्यांना आम्ही विरोध दर्शवलेला आहे. गेल्या वर्षात एक वर्षभर झोपडी तोडून दिलेलं आहे, महानगरपालिकेला एक निवेदन दिलेलं आहे आणि याचा तीव्र प्रसार या विभागात जे बौद्ध लोक राहतात किंवा बौद्ध समाजाला बाबासाहेबांना मानणारे जे समाज आहे त्या समाजाने याचा निषेध केलेला आहे.
सुनील राणे माझ्याशी फोनवर बोललेला आहे, त्याला जे काय बोलायचं ते मी सांगितलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, रिपब्लिकन पक्षाची आणि आपली युती आहे, युती असली तरी ज्या समाजात मी जन्माला आलो, ज्या बाबासाहेबांच्या विचाराचा आम्ही पाईक आहे, त्या विचाराशी गद्दारी कधी आम्ही करत नाही असं त्यांना आम्ही ठासून सांगितलेलं आहे. आणि जर यापुढे आज या ठिकाणी या गौराईमधले MSB कॉलनीतले बौद्ध लोक आहेत, या महाराष्ट्रात, मुंबईमध्ये, देशामध्ये बौद्धजन काय करतात ते 16 तारखेला 17 तारखेला जो भारत बंद केलेला आहे, जो केंद्र सरकारनं क्रिमिनलच्या आत आणून बौद्ध बांधवामध्ये SC ST मध्ये जो अन्याय चालू, बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि त्यांच्या समाजाला मातीत घालायचं, ही भाजपाची जुनी सवय आहे. आणि हा राणे आंधळीला दोन वेळ पराभूत झालेला आहे. इथे येऊन त्याला असं वाटतं आमच्या विकासाला विरोध नाही, पण विकास करत असताना कोणाला मातीत घालून कोणत्या समाजावर अन्याय करून तुम्ही विकास करत असाल तर त्याला आमच्या कडाडून विरोध आहे. विशेषतः बौद्ध धर्म, बुद्ध मंदिर आहेत, मस्जिद आहे, ख्रिश्चन लोकांचे काय धार्मिक स्थळ आहेत, त्यांना तुम्ही विरोध करत असाल तर तो तो समाज पेटून उठला तर त्याचे दूरगामी परिणाम काय होतात तुम्हाला लोकसभेला कळून आलेलं आहे. आता आमच्या भगिनींनी सांगितलं की इथे पिंपळाचं एक झाड आहे, बौद्ध समाज या पिंपळाला पवित्र असं झाड मानतो, एक श्रद्धास्थान मानतो. ज्या बुद्धांनी पिंपळाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या केली, जे ज्ञान प्राप्त केलं, त्या बुद्धाच्या वृक्षाला जर आपण हात लावाल तर हा समाज तुमचा हात पकडल्याशिवाय राहणार नाही, असा राणेला मी जाहीर इशारा देतो. या ठिकाणी बाजूला जे कंपाऊंड होतं ते कंपाऊंड ज्यावेळा तोडलं गेलं त्यावेळेला मंदिरात येण्यासाठी एकच पायवाट होती. त्यावेळेला आम्ही बरेच लोक जमलो होतो. आम्ही त्यांना सांगितलं, हे कंपाऊंड तोडण्यामागचं तुमचं प्रयोजन काय, तुमचं उद्दिष्ट काय? ज्या गोपाळ शेट्टी जे माजी खासदार होते त्यांनी या बुद्ध मंदिराला मदत केलेली आहे आणि गोपाळ शेट्टी हा कार्यसम्राट खासदार होता. त्यांनी ज्या ज्या वेळेला झोपडपट्ट्या तोडल्या त्यावेळेला कलेक्टर मोर्चा नेला आणि झोपडपट्टीला दुमजल्याचं परमिशन मिळावं म्हणून त्यांनी उपोषण केलं. आणि अशा कार्य याच पक्षाचा दुसरा आमदार जो काल आला तो झोपड्या कशा तोडायचा, आम्हाला सुशोभीकरण करण्याला आमचा विरोध नाही आहे, पण असं सुशोभीकरण करू नका, कोणाची घरं तोडून, बुद्ध मंदिर तोडून त्याच्यात येण्याचे मार्ग बंद करून तुम्ही जर सुशोभीकरण करणार असाल तर त्याला आमच्या कडाडून विरोध आहे. आज जी घटना घडलेली आहे याचं निवेदन रिपब्लिकन पक्षाच्या कोर कमिटीला मी महाराष्ट्राचा नेता म्हणून सादर करणार आहे, आठवल्यांच्या कानावर घालणार आहे.
आठवलेंनी एकदा जाहीरपणे सांगितलेलं आहे, आमची राजकीय युती आहे पण मी स्वतः बौद्ध आहे आणि बौद्ध धर्माचे संस्कार माझ्यावर आहेत, ते मी कदापि सोडणार नाही. तुमचा हिंदू धर्म असेल, हिंदू धर्माला आमचा विरोध नाही, पण आमच्या धर्माला सुद्धा तुमचा विरोध होता कामा नये. ही रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे. तुमच्या दुःखात आज जरी आपण 50 एक लोक असलो तरी उद्या ज्या वेळेला त्यांना आज का कार्यक्रम रद्द केला ते आपल्याला माहिती नाही, पण त्याच्या कानावर कुणकुण लागली की ते लोक विरोध करणार आहेत. जो खासदार रिपब्लिकन पक्षाच्या मतावर निवडून आला त्या खासदाराच्या पण कानावर आम्ही घातलेला आहे. इथल्या स्थानिक लोकांचं मत काय आहे, इथल्या बौद्ध समितीचं काय मत आहे, बौद्धजन पंचायत समितीचं काय मत आहे. तुम्ही अशा माणसाच्या मागे उद्घाटनला आला तर उद्या त्याला मला नाही वाटत या मतदारसंघात त्याला तिकीट मिळेल, कारण त्याच्या विरुद्ध बऱ्याच तक्रार आहेत. अशा माणसाला कडाडून विरोध झाला पाहिजे. आज आमचा विरोध होता याही पुढे राहील. जर तुम्ही आमच्या पायवाटेला धक्का लावला तर आम्ही स्वस्थ बसणार असा गर्वी इशारा मी सुनील राणेला देतो. आणि आपण सर्व आलात, रिपब्लिकन पक्षाची संपूर्ण ताकद मी तुमच्या पाठीशी उभा करेन असं मी महाराष्ट्राचा रिपाईचा नेता म्हणून तुम्हाला आश्वासन देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.